श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे 4 फेब्रुवारी, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहे रथसप्तमी. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण हळदी कुंकाला सुरुवात करत असतो आणि रथसप्तमीला आपण हळदी कुंकाची समाप्ती करत असतो. रथसप्तमीच्या दिवशी भगवान सूर्यदेवांची उपासना केली जाते. भगवान सूर्यदेव हे तेज प्रकाशाचे प्रतीक मानले जातात आणि ग्रहांचे राजा मानले जातात. भगवान सूर्यदेवांची उपासना केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख, संपत्ती, सत्ता, वर्चस्व प्रदान होत असते. आजारपणापासून आपल्याला सुटका मिळत असते. तर उद्या रथसप्तमीच्या दिवशी आपल्या मुलांच्या कुंडलीमधील जर ग्रह कुठेतरी कमजोर झालेले असेल ना, तर त्याचे जे काही दुष्परिणाम त्यांना भोगावे लागतात, तर ते सर्व दुष्परिणाम दूर व्हावे यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी, नोकरीत त्यांना यश मिळवण्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती कृपा होण्यासाठी कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. उद्या तुम्हाला बघा हा उपाय कशासाठी करायचा आहे. प्रत्येक आईला असं वाटतं की आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं. हा उपाय जो आहे तर तो तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा हे सुद्धा आजच्या व्हिडिओत संपूर्णपणे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. काय होतं, कधीतरी मुलांना नजरदोषाचा सामना जो आहे तर तो करावा लागतो. त्यामुळे काय होतं की मुलांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिडा, तापट होत असतो. मुलं मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही. अभ्यासामध्ये ते खूप प्रयत्न करतात, खूप अभ्यास करतात, पण तरीही पाहिजे तसं त्यांना अभ्यासामध्ये यश मिळत नाही. परीक्षेसाठी गेल्यानंतर जे काही त्यांनी अभ्यास केलेला असेल तर ते सर्व विसरून जातात. नोकरीसाठी खूप प्रयत्न करत असतात, अगदी खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, पण तरीही त्यांना नोकरीमध्ये अनेक अडचणी येत असतात. हे का होतं? कुठेतरी आपल्या कुंडलीतील ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असतात.
कुठेतरी आपल्या कुंडलीमध्ये काहीतरी दोष तयार झालेले असतात आणि त्यामुळेच हे सर्व जे काही परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळेच उद्या रथसप्तमीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही जर एक वस्तू उतरवून फेकली, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व दोष, अडचणी, संकटे, विघ्न, नजरदोष, चिडचिडपणा आणि आजारपण, त्यांचा हट्टीपणा कायमचा दूर होईल. काही मुलं हे सतत आजारी पडत असतात, कंटिन्यू त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागतं, अशी परिस्थिती असते. अशा वेळेस तुम्ही ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात ह्या पवित्र तिथींना हे उपाय जे आहेत तर ते करत चला आणि बघा याचे किती छान तुम्हाला फायदे होतात. आता उद्या रथसप्तमी आहे. रथसप्तमीच्या दिवशी उद्या पृथ्वी तलावरती ज्या सूर्यतत्व आहे तर ते रोजच्यापेक्षा सहस्रपटीने जास्त प्रमाणात कार्यरत असणार आहे. त्यामुळे त्या भगवान सूर्यदेवांची उपासना आपल्या मुलांकडनं सुद्धा तुम्हाला करून घ्यायची आहे. मुलांना भगवान सूर्यदेवांना जल अर्पण करायला सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही स्वतःसुद्धा भगवान सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे, भगवान सूर्यदेवांची पूजा अर्चना करायची आहे. आणि त्याचबरोबर उद्या हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी तुम्हाला 5 ते 9:30चा जो कालावधी असतो, ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, ह्या कालावधीमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. वयाची कोणतीही मर्यादा नाही. तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल, वय कितीही असू द्या, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. ह्या उपायाने मुलांना फायदाच होणार आहे, त्यांची नजर जी आहे तर ती निघून जाणार आहे. माझा मुलगा आता कुठेतरी बाहेर गेलेला आहे, मग तो सुखरूप घरी यावा, माझी मुलगी सुखरूप घरी यावी, असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्यामुळेच आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करणं खूप खूप महत्त्वाचं सांगितलं जातं. तर आता उपाय करण्यासाठी एक उतारा आपल्याला तयार करायचा आहे. हा उतारा कशा पद्धतीने तयार करायचा ते आपण बघणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर स्वामींची आपल्यावरती कृपा होण्यासाठी, आपल्या मुलांवरती कृपा होण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. काय करायचं आहे तुम्हाला, एक उतारा तयार करायचा आहे. एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये आत्ता हे जे काही 2 ते 3 वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला एकत्र ठेवायच्या आहेत. एखादा उपाय ज्या वेळेस आपण करतो ना तर त्यावरती आपली पूर्ण भक्ती, श्रद्धा आणि विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर उपाय करत असताना तो इतरांना सांगायचा नसतो, म्हणजे तो गुप्त आपल्याला ठेवायचा असतो. कारण आपले शेजारी असतात, रिलेटिव्ज असतात, त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्यालाही माहीत नसतं. त्यामुळे त्यांचा जो दोष आहे तर तो आपल्या उपायांवरती होऊ शकतो. त्यामुळे उपाय नेहमी गुप्त ठेवत चला. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम त्या प्लेटमध्ये तुम्हाला भात ठेवायचा आहे. अळणी भात जो असतो तर काय करायचा, थोडासा तांदूळ घ्यायचा आहे, त्याच्यापासून भात तुम्हाला शिजवायचा आहे आणि तो भात तुम्हाला थोडासा थंड झाला की त्यामध्ये ठेवायचा आहे. त्या भातावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे, एक लवंग तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे आणि त्याचबरोबर एक लिंबू जे असतं तर ते तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला आपल्या घरामध्ये जी आपण अगरबत्ती लावत असतो तर त्याची रक्षा जी असते तर ती रक्षा तुम्हाला त्यावरती थोडीशी टाकायची आहे. तर अशा पद्धतीने आता आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जो भात घेतलेला आहे तर तो शिळा नसावा, ताजाच भात शिजवायचा आहे आणि भात इतकाच शिजवायचा की तो फक्त आपल्या उतार्यासाठीच आपल्याला वापरता येईल. घरामध्ये जर शिळा भात असेल तर तो चुकूनसुद्धा आपल्याला या उपायासाठी वापरायचा नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्याला ताजाच भात थोडासा जास्त शिजवायचा आहे, जेणेकरून जर घरामध्ये 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी त्याचा सेपरेट सेपरेट आपल्याला उतारा जो आहे तर तो करण्यासाठी तो भात जो आहे तर तो आपल्याला पुरेसा पडेल. तर अशा पद्धतीने आता उतारा तयार झाल्यानंतर सर्वात प्रथम काय करायचं आहे, आता घरामध्ये जर 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तयार करायचा आहे, हे लक्षात ठेवा. काय करायचं आहे, तुम्हाला मुलांना जमिनीवरती बसवायचं आहे. बसवल्यानंतर मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे 7 वेळेस ह्या वस्तू उतरवायच्या आहेत आणि उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आईवडिलांची, आलेल्यांची, गेलेल्यांची, सर्वांची नजर निघून जाऊ दे, त्यांचा हट्टीपणा, चिडचिडपणा दूर होऊ दे, अभ्यासात प्रगती, नोकरीत यश मिळू दे, अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे आणि ह्या वस्तू 7 वेळेस उतरवायच्या आहे. उतरवल्यानंतर घराच्या बाहेर यायचं. घराच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला हा जो उतारा आहे तर तो आपल्याला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे व्यवस्थित जागा असेल, पशुपक्षी असतील तर तिथे तुमच्या पत्र्यावरती, टेरेसवरती किंवा घराच्या कडेला तिथे तुम्हाला पशुपक्ष्यांना हा भात जो आहे तर तो खाण्यासाठी ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व जे त्रास आहे तर ते यामधून निघून जातील. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर आईला सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही किंवा इतर कोणी मग करू शकतं, मावशी, काका, इतर तुमचं जे काही नातं असेल, वडील असेल तर तुम्ही करू शकता. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो अनुभव आहे तर तो येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.